चंद्रपूर जिल्ह्यात मागील दोन दिवसात अनेक ठिकाणी दररोज पावसाने हजेरी देत असतानाच रविवारी बल्लारशाह आणि राजुऱ्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तसेच गारा कोसळल्यात. चंद्रपुरातही पावसाच्या जोरदार सरी बरसल्यात. त्यामुळे बाहेर निघालेल्या दुचाकी वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. या पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मागील काही दिवसांपासून उन्हामुळे नागरिक त्रस्त झाले होते. रविवारी दिवसभर उन्हाचा तडाखा होता. मात्र रविवारी दुपारी वातावरणात अचानक बदल झाल्याने सायंकाळी चार वाजताच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह वादळी पावसाला सुरुवात झाली. बल्लारपूर शहर आणि आसपासच्या ग्रामीण भागात सुमारे एक तास वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट झाली. यामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली. गेल्या पंधरा वर्षानंतर राजुरा तालुक्यातील गौरी येथे पहिल्यांदाच गारपिटीचा गावाला तडाखा बसला. नागरिक आपापल्या कामात व्यस्त असताना पाऊस येईल अशी कोणतीच स्थिती नसताना वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट पडल्याने एकच तारांबळ उडाली. काही नागरिकांच्या घरात वाऱ्यासह गारांचा खच पडला. नागरिकांनी पंधरा वर्षानंतर गारपिटीचा तडाखा अनुभवला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिक काही प्रमाणात सुखावला. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता पसरली असून गारपीट आणि मुसळधार पावसामुळे उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे.